नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत ना आता खूपच भारी ट्विस्ट येणार आहे. इतक्या दिवस जे जीवा आणि काव्याचं प्रेम प्रकरण लपून छपून राहिलं होतं, आता ते उघडकीस येण्याच्या मार्गावर आहे. होतं काय मित्रांनो, तर येणाऱ्या भागामध्ये आपल्याला दिसतंय की मानिनीने जी काही साड्या दिल्यात काव्य आणि नंदिनीला, दोघी नेसतात त्या साड्या इतक्या छान सुंदर दिसतात की दोघेही म्हणजे जीवा आणि पार्थ त्यांना पाहून हरकून जातात आणि दोघेही एकमेकांना म्हणजे चौघेही एकमेकांना दिवाळीच्या शुभेच्छा देतात. दुसरीकडे मात्र सुनीताच्या कॅफेमध्ये तिची जी स्टाफ असते ती तिला विचारते की मॅडम तुम्ही उद्या कुठे जाणार आहात का? मग ते मॅडम म्हणजे सुनीता सांगते, हो मी उद्या दिवाळीचे फटाके फोडायला चालले. आणि तिच्या चेहऱ्यावर एक राक्षसी स्माईल असते, म्हणजे तिच्या मनातले जे विचार आहेत ना ते आपल्याला दिसतात तिच्या चेहऱ्यावरनं. म्हणतात ना चेहरा हा मनाचा आरसा असतो. म्हणजे उद्या आता जेव्हा ती देशमुखांच्या घरात येईल तेव्हा कोणकोणते फटाके फोडते आणि त्या फटाक्याचा काय काय होतं हे बघायला मजा येईल. त्यातले किती बॉम्ब फुसके निघतात आणि किती मोठ्याने फुटतात हे बघण्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल कमेंटद्वारे कळवा. भेटूया.